गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असणारा महाविकास आघाडीचा प्रश्न आता सुटला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचा तिढा आता सुटला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून कोणता पक्ष कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढणार याबाबतचा निर्णय आता पक्का झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा sharad pawar तसेच ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray आणि नाना पटोले यांच्या उपस्थितीत आता संयुक्तरित्या एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात अंतिम निर्णय सांगितला जाणार आहे. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता तिन्ही पक्षांची संयुक्तरित्या पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली असून यात अंतिम फॉर्म्युला जाहीर करण्यात येणार आहे. महाविकास आघाडीबद्दल मागे अनेक दिवसांपासून वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत होते. त्यानंतर आता पत्रकार परिषदेची तारीख जी आहे ती जाहीर झाल्यामुळे mahavikas aghadi आणि नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टींवर चर्चा करणार आहे आणि जागा वाटपाचा प्रश्न जो आहे त्याच्यावर काय उत्तर देणार आहे हे आपल्याला माहिती पडणार आहे. मुंबई येथील मंत्रालय परिसरात ठाकरे गटाच्या पक्ष कार्यालयात संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत sharad pawar, uddhav thackeray, sanjay raut, Nana Patole यांच्यासह balasaheb thorat यांची देखील उपस्थिती असणार आहे. या पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीबाबत असलेल्या जागा वाटपाच्या मुद्द्यावर चर्चा केली जाणार आहे आणि यामध्ये सांगली, मुंबई तसेच भिवंडी या, या ठिकाणांच्या जागांसह इतर राहिलेल्या जागांवर कोणता घटक पक्ष निवडणुकीत आपला उमेदवार उतरवणार याची माहिती सुद्धा दिली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि खरं तर सर्वच पक्षांच्या नेत्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे, परंतु जागा वाटपाच्या मुद्द्यावरून काही ठिकाणी mahavikas aghadi आणि जे महाविकास आघाडीमध्ये जे मित्रपक्ष आहेत आणि महायुतीमधील मित्रपक्ष आहेत यांच्यामध्ये वाद सुरूच होता आणि तो आपल्याला पाहायलाही मिळतोय. तसेच पक्षातील नेत्यांचे दुसऱ्या पक्षांमध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुद्धा सध्या सुरूच आहे आणि त्यात आता पत्रकार परिषद जी आयोजित केली आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीबाबत नेमका कोणता तोडगा निघणार आहे हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.